मित्रांनो, एवढ्या मोठ्या पदाचा राजीनामा देऊन जनसेवा कोणीही करत नाही. तलाठी असो का ग्रामसेवक असो, खरं तर एक अभ्यासू व्यक्तिमत्व खूप आपल्या जिल्ह्याला गरजेचं आहे. आता लोक तुम्ही पाहिला असेल, सातवी पास नाही तर दहावी पास, हे सगळेजण आपल्या hingoli जिल्ह्याचं लोक दहा दहा वर्ष यायला गाजवलेले आहेत. त्याला कधी यायला जर बोलायचं जर असेल तर यायला तर त्या पेपरवर लिहून घ्यावं लागते आणि लिहून घेत असताना तर दहा वेळ ते वाचावं लागते, त्याला बोलता येत पण नाही सुद्धा. अशी काही काहीची अवस्था आहे मित्रांनो. आणि आणि खरं जर पाहिलं तर साहेब, ह्या इतक्या तेजस्वी एकही उमेदवार मला तरी वाटते की नाही म्हणून. यानंतर दोन शब्द सुमठाणकर साहेब मांडतील.
hingoli विधानसभेच्या आजच्या या प्रचाराच्या अनुषंगाने सर्व बांदखेडावासियांचे वडिलासमान, बंधू समान, मित्र समान मतदारांचे आशीर्वाद घ्यावे म्हणून आज या ठिकाणी मी उपस्थित झालो. व्यासपीठावरील सर्व या गावचे सन्माननीय सरपंच, आमचे मोठे बंधू सन्माननीय माऊलीदादा, माजी सरपंच कोटकर दादा, पूर्व माजी सरपंच आमचे ज्येष्ठ काका, शिवसेनेचे भारत काका कोटकर, आमचे रामदासजी, सर्व मित्र परिवार ज्यांनी आता मनोगत व्यक्त केले ते खुरदचे सरपंच माधवजी काले, भांडवरचे माजी सरपंच चक्रधरजी जगताप, उटीचे सरपंच राहुलजी गवळे, माझ्यासोबत आलेले सर्व मित्र परिवार आणि समोर बसलेले सर्व समस्त गावकरी. निवडणूक आता उन्हे दोन्ही निवडणुकीला चार दिवस उरलेले आहेत. आवाज येतोय ना? माझा आवाज बसला बसला आवाज उन्हे दोन्ही चार दिवस उरलेले आहेत. आजची पंधरा तारीख गेली, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस रात्र वेळेची आहे. तुम्हाला तुमचं नेतृत्व निवडून द्यायचं आहे. आजपर्यंत मागच्या पंचवीस वर्षामध्ये आपण या ठिकाणी अनेक जणांना आशीर्वाद दिले, पण पंचवीस वर्षातला त्यांचा लेखाजोखा मांडण्याची ही ती वेळ मी मांडण्यापेक्षा तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळं कोणाची रेष खोडण्यापेक्षा आपली रेष मोठी करावी या मताचा मी आहे. आणि मी वयाच्या सत्तावीसव्या वर्षी मी महाराष्ट्र शासनामध्ये एम पी एस सीची परीक्षा पास होऊन क्लास वन अधिकारी झालो. वयाच्या अडतीसव्या वर्षी अकरा वर्ष नोकरी करून मी या ठिकाणी नोकरीचा राजीनामा घेऊन मागच्या चार वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये या लोकसभेचा प्रभारी म्हणून मी काम करत होतो. मला दोन हजार एकवीसला माझी बदली मुंबईला झाली होती, हिंगोलीवरून. hingoli नगरपालिका आज तुम्ही पाहताय की दोन हजार चौदाच्या अगोदरची नगरपालिका आणि आजची नगरपालिका याच्यामध्ये काहीतरी फरक तुम्हाला दिसला असेल. मग ते शहरातले सर्व रस्ते असो, अंडरग्राऊंड ड्रेनेज असो, भूमिगत गटार योजना असो, वेगवेगळ्या समाजाचे सभागृह असो, वेगवेगळ्या समाजाचे स्मशानभूमी असो, मग ते हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध धर्माचे असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, त्याच्या जीवनावश्यक ज्या ज्या वस्तू आहेत, ज्या ज्या त्याला व्यवस्था लागतात, त्या व्यवस्था उभारण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या hingoli शहरात मी केला. मी ज्यावेळेस या ठिकाणी आलो बदलून, त्यावेळेस या शहरात मेन रोडला लाईट सुद्धा नाही होती, हे सत्यता होती. आज hingoli शहर शंभर टक्के काका एलईडी आहे, शंभर टक्के एलईडी आहे. पहिले दहा ते बारा दिवसाला पाणी पुरवठा व्हायचा, दोन दिवसाला पाणी पुरवठा होतो एवढ्या मोठ्या शहराला. या यंत्रणा उभारल्या गेल्या. दोन हजार एकवीसला ज्यावेळेस मला बाहेर मुंबईला बदली झाली त्यावेळेस ठरवलं की माणसाला जगण्यासाठी फार कमी लागतं आणि ईश्वराने तेवढं आपल्याला सक्षम ठेवलेलं आहे, म्हणून दोन हजार एकवीसला मी नोकरीचा राजीनामा देऊन या राजकारणात आलो आणि समाजकारणामध्ये लोकांच्या दैनंदिन अडीअडचणी, सेवा, पक्षाचं संघटन, बूथपर्यंत संघटन करण्यासाठी सुरुवात केली. बघता बघता चार वर्ष झाले. लोकसभेला तुम्ही जवळून पाहिलं, Ramdas पाटलाचं नाव लोकसभेला उमेदवार म्हणून अत्यंत जवळ पुढे आलं आणि ऐन वेळा वाटेघाटी वाटाघाटीमध्ये जागा ती युती पक्षाला गेली. त्यावेळेस केंद्रातले मंत्री, राज्यातले मंत्री मला भेटायला आले आणि सांगितले की तू यावेळी थांब, म्हणजे शांत राहा आणि पुढच्या वेळी तुला विधानसभेला आम्ही संधी देऊ. परंतु यावेळी नंतर मी परत शांत नाही बसलो, परत मी पक्षाचं काम सुरू केलं. दिवस रात्र तांडीवाड्यापर्यंत फिरलो. जवळपास चौदाशे पंच्याऐंशी पैकी hingoli लोकसभेतील किनवट, माहूर, उमरखेड, डांगी, फुलसांगवी, कलगाव पासून ते कळमनुरी, शेनगाव, तुमच्या वसमत, औंढापासून ते हिंगोलीपर्यंत, हदगाव, हिमायतनगर पासून जवळपास एक हजार गावामध्ये मी प्रवास केला, जसा तुमच्या गावाला आलो. या विधानसभेमध्ये पण दोनशे तीन गावामध्ये मी प्रवास केला. याचं कारण काय आहे? जर तुम्हाला नेतृत्व करायचं आहे, जर तुम्हाला त्या गावच्या समस्या घ्यायची तर नेत्याने लोकांच्या गावापर्यंत जायला हवं. कार्यकर्त्याने ज्यावेळेस नेत्याच्या घराला जायला सुरुवात झाली त्यावेळेस समजायचं की नेत्याचा उतरता काळ लागलेला आहे. आणि ज्यावेळेस नेता कार्यकर्त्याच्या घरी जातो त्यावेळेस त्या दोघांचं साथ, दोघांची आपुलकी, प्रेम, जिव्हाळा असतो, सुखदुःखात तो समावेश होतो. म्हणून मी दैनंदिन जीवनामध्ये कार्यकर्त्याच्या घरी जाण्याचा प्रयत्न करतो, गावात जाण्याचा प्रयत्न करतो, जितकं मला शक्य आहे तितकं प्रयत्न करतो. सर्व सुख होती माझ्या काकाला, मी राजा होतो. तुम्हाला मी सेवेत असताना माऊली काका मला भेटायला तुम्हाला चिठ्ठी द्यावं लागत होती, मी बेल मारल्यावरच तुम्हाला मध्ये यावं लागत होतं. आज मी फकीरासारखं तुमच्या दारात हिंडतोय, तर त्याच्या मागची भावना शुद्ध आहे. मला काही जर कमवायचं असतं तर मी तिकडे क्लास वन अधिकाऱ्याच कमिशनर राहिलो असतो, परंतु माझे मला या भागातले आता निवडणुका चालू झाल्या, अनेक उमेदवार येतात, घटनेनं प्रत्येकाला अधिकार दिला, आपण कोणाला कमी समजू नये, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे लढण्याचं. त्यामुळे कोणीही पण बरेच जण सांगतात hingoli जिल्हा ना उद्योग जिल्हा, hingoli जिल्हा ना विकास जिल्हा. एकोणीसशे नव्याण्णव ला हा जिल्हा तयार निर्माण झाल्यापासून तुम्हाला पंचवीस वर्ष लागले. पंचवीस वर्षामध्ये ही एक लाईन तुम्हाला पुसता नाही आल्याचा खेद वाटतो. शासनाकडे जाताना तुम्हाला या भागाच्या समस्या, या भागाचे प्रश्न जर मांडता नाही आले, मला नाही आठवत की मी मागच्या दहा वर्षात मी एक शिकलेला आहे, मी एक M P S C pass out officer राहिलेला आहे आणि आता राजकारण पण मी मागच्या चार वर्षापासून बघतो. त्या लोकसभेला केस लागल्यापासून तर जवळून राजकारण पाहतो मी. त्यामुळं कधीतरी तुम्ही मागच्या दहा वर्षात सांगा की मागच्या दोन्ही आमदारांना कधी विधानसभेमध्ये तुमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर, महिलांच्या प्रश्नावर, शेतमजुराच्या प्रश्नावर, कामगाराच्या प्रश्नावर, अपंगाच्या प्रश्नावर कधी दोन मिनिट तरी बोललेलं दिसले का तुम्हाला? नाही बोलू शकत. कारण केवळ गावामध्ये सभागृह दिले किंवा एखादी रस्ता दिला म्हणजे विकास नाहीये, तर विकासाची व्याख्या ही अत्यंत मोठी आहे.
तुम्हाला जर विकास करायचा असेल तर शासनाच्या कल्याणकारी योजना त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. मी ज्यावेळेस hingoli शहरात काम करत होतो त्यावेळेस चार हजार घरकुल मी hingoli शहरात मंजूर केलेली महाराष्ट्रातली पहिली नगरपालिका होती. राष्ट्रपतीच्या हाताने त्यावेळेस माझा सत्कार झाला होता. किती? चार हजार घरकुल. आताही जाऊन माहिती घ्या तुम्ही, लपत नसते शासनातली माहिती. मी जे सांगतोय ते खोटं नाटं नाही, याला तपासायचं. अजून तुमच्याकडे चार दिवस आहेत. मी ताकाला जाऊन भांडं लपवत नाही, मी मतच मागायला आलोय तुम्हाला. पण तुम्ही तपासून घ्या, तुमच्याकडे चार दिवस आहेत. तुम्ही तुमचं नेतृत्व निवडताय तर जात पात धर्मभेदाच्या पलीकडे जाऊन तुम्ही नेता निवडला पाहिजे आता, कारण काळ बदलला. बऱ्याच जणांना शिक्षण जरी येत नसेल, लिहिता वाचता येत नसेल तर काका आता राजकीय साक्षरता वाढ मोठ्या प्रमाणात वाढली. पारावरती रस्त्यावरती लोक देशाच्या आणि राज्याच्या राजकारणाच्या गोष्टी बोलतात, कारण त्याला राजकीय ज्ञान प्राप्त झालं. टीव्ही, मोबाईल, व्हॉट्सअप, फेसबुकच्या माध्यमातून तरुण पोरांनी या ठिकाणी राजकीय साक्षरता वाढल्यामुळे त्याला कळतं. पूर्वी बाबा सांगायचे खाली जा आणि मतदान करून या, घरचं घर जाऊन एका चिन्हाला मतदान करायचं. आता तशी परिस्थिती राहिली नाही. आता घरची आपणाला आपली बायकोच ऐकत नाही. दोन दोन दिवस गावात लाईट नसते. ही लाईट एकोणीशे ऐंशीच्या दरम्यान टाकलेली आहे. कधी झाला पाहिजे. मी अधिकारी होतो, मी अधिकारी होतो. मला वाटलं या भागातल्या शेतकऱ्यांचे, मजुरांच्या लेकराला मुंबईला पुण्याला ठेवून फीस भरणं शक्य नाही, तिथं फीस लाखाच्या वरी असतात, पण इथले पोरं अधिकारी झाले पाहिजे. म्हणून पोरं लक्षात घ्या, hingoliला देवडा बँकेच्या बाजूला वरी, आप्पाच्या हॉटेलच्या वरी सर्व लोकांना नेता थोडं देतात का? का कोणाला कोणी आवडते, कोणाला कोणी आवडते. नेता नाही, तुम्ही मतदान दिलं नाही.